पाच आमदार असलेला नेता आज अर्धा उपमुख्यमंत्री झालाय, ते डी सी एम वन आहेत. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांवर खरं तर अन्याय होतोय असं मला वाटतं. हे गोळीबार सरकार आहे आणि खरंच तशी भले अबकी बार गोळीबार सरकार असं सरकार महाराष्ट्रात चाललेलं आहे. की भारतीय जनता पक्षामध्ये ज्यांनी अनेक वर्ष जे सहकारी कार्यकर्ते नेते त्यांच्यासाठी तेहतीस टक्के आरक्षणाची मागणी करतायत भारतीय जनता पक्ष. महाराष्ट्रामध्ये पुणे, नागपूर आणि ठाणे या सगळ्या ठिकाणी क्राईम वा वाढलेला आहे असं टी व्ही चॅनल्स आणि बातम्या सांगतात आणि डेटाही सांगतोय. तुम्हालाच जर वाटत असेल दबाव तंत्र आहे तर मग अजून मला काही तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. आणि मला गंमत भारतीय जनता पक्ष यांची एवढ्यासाठीच वाटते की मागच्याच आठवड्यात त्यांनी एक व्हाईट पेपर पार्लमेंटमध्ये त्यांनी तो दिला होता सगळ्या देशाला आणि त्याच्यातच आदर्श स्कॅम हे मोठं स्कॅम आहे असं त्यांचेच खासदार आणि मंत्री बोलले होते आणि त्याच्यात महाराष्ट्राचे काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांचा उल्लेख हा भारतीय जनता पक्षाने व्हाईट पेपरमध्ये आदर्श स्कॅम म्हणून केला. त्याच्यामुळे नक्की तो कुणाला उद्देशून होता आहे मला माहिती नाही, पण ही त्यांची स्टाईल झालेली आहे की आरोप करायचे, खोटे किंवा खरे मला माहिती नाही, आणि खोटे आरोप खरे आरोप जे काय आरोप करायचे मग आईस इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी त्या माणसाच्या मागे लावायची आणि त्यानंतर त्याचा प्रवेश घ्यायचा. त्याच्यामुळे मला असं विचाराल तर भ्रष्टाचार मुक्त भारत, काँग्रेस मुक्त भारत या सगळ्या काही घोषणा भारतीय जनता पक्षाने केल्या आहेत त्याचं उत्तर हे भारतीय जनता पक्षाने केलंय. सगळं सर्वसामान्य मायबाप जनतेची फसवणूक भारतीय जनता पक्ष करते आणि दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं राजकारण इतकं गलिच्छ झालेलं आहे.
ताई, देवेंद्र फडणवीस म्हणाले आगे आगे देखो होता है क्या, आणखी काही लोक भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे का?
आता मला आगे आगे देखा जर भाजपच्या मध्ये आणखीन लोक जात असतील तर त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मला फक्त काळजी वाटते, मला एक आता एक नोट आली आहे कोणाची तरी आणि त्या नंबरनी मला असं सांगितलं, मी वाचूनही दाखवू शकते की भारतीय जनता पक्षामध्ये ज्यांनी अनेक वर्ष जे सहकारी कार्यकर्ते नेते त्यांच्यासाठी तेहतीस टक्के आरक्षणाची मागणी करतायत भारतीय जनता पक्ष, कारण का बाहेरून आलेल्या लोकांनाच संधी मिळते, ज्यांनी सतरंज्या उचलल्या, लाठ्या खाल्ल्या, पक्ष अडचणीत होता किंवा सत्तेत नव्हता तेव्हा ज्यांनी कष्ट केले त्यांना काय न्याय मिळत नाहीये. आणि त्याच्यापैकी एकच श्री देवेंद्र फडणवीस जी आहेत, एकशे पाच आमदार असलेला नेता आज अर्धा उपमुख्यमंत्री झालाय, ते डी सी एम वन आहेत. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांवर खरं तर अन्याय होतोय असं मला वाटतं.
अशोक चव्हाणांमुळे राज्यसभेची गणित महाविकास आघाडीची बिघडतील का?
कशी
कारण आणखी पंधरा आमदार जे आहेत ते त्यांच्यासोबत जाणार आहेत किंवा
जरी गेले तरी काय होतं, आमचा मॅजिक नंबर राहतो.
तर शहरामध्ये सध्या पाण्याची प्र समस्या भेडसावत आहे, कचऱ्याची सुद्धा समस्या भेडसावत आहे.
पुण्यामध्ये पाण्याची कमतरता होणार आहे हे मी गेले अडीच महिने सांगते. तुमच्या सगळ्या चॅनल्सवर अडीच महिने मी ट्विटरच्या माध्यमातून आणि सरकार दरबारी कॉर्पोरेशनमध्ये अनेक मीटिंग घेतलेल्या आहेत आणि प्रेसमध्ये प्रत्येक वेळा मी हे बोललेले. त्यामुळे पाणी, कचरा आणि क्राईम, पुण्यामध्ये क्राईम प्रचंड वाढलेला आहे. कोयता गँग असेल, खून असेल आणि महाराष्ट्रामध्ये पण क्राईम वाढला आहे. उल्हासनगरची घटना असेल, वकिलांच्यावर झालेला हल्ला असेल, नऱ्यामधले जे सातत्याने महिलांवर जे अन्याय होत आहेत ते असेल, नागपूरमध्ये आम्हाला असं वाटतं तुमच्याच चॅनलनी सांगितलं की सात दिवसात सात खून झालेत. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये पुणे, नागपूर आणि ठाणे या सगळ्या ठिकाणी क्राईम वा वाढलेला आहे असं टी व्ही चॅनल्स आणि बातम्या सांगतात आणि डेटाही सांगतोय. त्याच्यामुळे मला परत कोणीतरी एक व्हॉट्सॲप पाठवला आहे की हे गोळीबार सरकार आहे आणि खरंच तशी वले अबकी बार गोळीबार सरकार असं सरकार महाराष्ट्रात चाललेलं आहे.
भाजपचा काही प्रयत्न आहे का की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पवार विरुद्ध पवार लढत व्हावी असा?
याचं उत्तर माझ्याकडे नाही आहे, ह्याचं उत्तर तुम्हाला त्यांना विचारावं लागेल. कारण महा आमची जी महाआघाडी आहे त्या महाआघाडीकडे बारामतीसाठी मी तिकीट मागितलेलं आहे. गेले पंधरा वर्ष बारामती लोकसभा मतदारसंघातल्या लोकांनी एक विश्वासाच्या नात्याने जी संधी मला दिली, मला निवडून पाठवलं, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. आणि त्यांच्याच आशीर्वादाने गेले आठ वर्ष डेटा तुम्ही पाहिला तर ज्या भारतीय जनता पक्षाचंच राज्य आहे आणि त्यातलेच एक मंत्री त्या कमिटीवर आहेत, त्यांनी डेटा वाईज माझा नंबर देशात आठ वर्ष सातत्याने पहिला येतोय. त्याबद्दल मी बारामती लोकसभा मतदारसंघातल्या समस्त मायबाप जनतेचे मनपूर्वक न अतिशय प्रांजळपणे आभार मानते की माझा नंबर पहिला आला.